नमस्कार मंडळी, मी Sahil karle तुमचं स्वागत करतो कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती. तर काल आम्ही रात्री गेलेला, ते आता लय उशिरान जातो आहे. देवळात अर्धी माणसं गेलेली आहेत. <laughs> काय म्हणतो उद्या काल रात्री काय झाला?
काल रात्री काय नाही, चांगली झोप लागली.
काय हालत काय झाली संदेश, काय म्हणतो, हालत काय झाले? खांदे बिंदे दुखतायत ना आता चांगलंच. लय पिळ वाटला आहे आम्ही. देवळात आले मी आता. इकडे काम चालू आहे, ते काढलं नाही बाहेर.
सगळ्या धर्म नानाच्या.
ही आपली होळी.
अशा रीतीने साहिल यांचे आगमन झालेले आहे. तो व्हिडिओ करतोय आणि आमचा विलास भाऊ होळीत असतोय आणि त्याला घाम फुटलेला आहे.
इकडे होळीत असतात.
जातो जरा एक व्हिडिओ बनवता.
इकडे आणला नाही कलर आणि
मी दाखवते का?
अजून काय काय दाखव.
लवकर बाबांना भिजव दुसरी
काय आहे त्याच्यात? मसाला आणला नाही काय? अरे कलर आहे ते, कलर आहे.
हिरो याचं काय करायचं?
मी म्हटले मसाला आहे की काय? आधी टाकलं, आधी टाकलं.
आधी सुरुवात करायची. हा कलर ना मस्त पावडर आणली आहे माहिती आहे का?
कलर लावला नाही. हा एक पिचकारी घेऊन फिरताय, हा पिचकारी घेऊन फिरताय.
काय वाटणार आहे?
मी जाते टाळा आणू. इथं आंब्याचं टाळ तोडताय. पप्पा वरती चढलात. इथं टाळा आणून टाकला नाही.
हा मेन माणूस आहे हा आमचा. काल मोठा हेच धरला नव्हता तिकडं. एकट्यानं होळी आणला, एकट्यानं आणला ना होळी. आंब्याच्या टाळा आणून झालेत ना रे? झालं ना? हा बघ काय करताय इकडे, काहीतरी करताय. हे थांब. अबो. अरे अबो, अरे अबो, अरे ए थांब, ए थांब, थांब, ए थांब, सुद्धा मारू नको. अरे मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे, मारू नको, असं मारू नको. थांब, मोबाईल आहे, मोबाईल आहे, मारू नको. मोबाईल आहे हातात, मारू नको. ए आतमध्ये पाणी झाले. काय रात्रीचा कसा वाटला?
तेव्हा तुम्ही बांधता.
काय या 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 बांधण्यासाठी आम्ही घरात झोपून गेलो. येऊ कधी? अर्धा बांधून झाला आहे. तिकडं देवळीचा आंबेली बांधून झाली आहे. आता गावोळी आम्ही आंबेली बांधणार आहे. बघा बसलाय.
मध्ये करतोस की
देते थांब.
भाई आला का इकडे?
हे घे बॅ.
अरे आहे बस ना समोर.
बसतोय मी, थांब.
तिकडनं आलंच तर तिकडनं मी असं नाही आता.
तुझ्या तिकडे नीरज, हे घे.
मी या साईडला.
ए, ए!
हा म्हणतो ना ला.
धर. बेळा घे. तर आता आम्ही गावोळी आंबेली बांधली सुरुवात केला बा. त्याच्या संदीपानी बांधतो.
हे साईल टाळायला पटकन चल.
थांब, लावतो.
काय
कलर लाव म्हणता.
काय करताय? व्हिडिओ आहे ना?
थांब.
आहे बस ये.
अरे जातो जातो.
काहीच नाही केलं.
अरे जाता रे, जाता नीरज, जाणार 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 जाणार.
जाणार रे, जाणार. तर मंडळींनो, दोन्ही सुद्धा होळी का आंबेली बांधून झालेली आहे आणि तोंडाक माझ्या कलर तर काय बेकारच लावून टाकला आणि ह्या गेला नाही तर मग काय खरा नाही मग.
माझं मी बोललेलं पण बोलताय.
देवहोळी पण आता इकडं बांधून झालेली आहे.
ती शंकासुराची काढा.
हवीस पांढरी काढ.
गावहोळी पण झाली इकडं. होळी उभी झाली आहे. आता गावहोळी उभी करतात. कातर काटा लावला नाही आहे, आता उभी करतात होळी. मोठीच होळी उभी करतात. होळी आता उभी झाली आहे.
काय पण म्हणता मला तो भावी म्हणता म्हणतो तुका म्हणतो बघतोय.
होय होय.